वनिताताई यांनी धोका पत्करून पकडले मोठे मोठे आतापर्यंत एकावन्न हजार जहाल विषारी साप. एकावन्न हजार सापांना जीवदान देणारी कोण आहे पहा ही रणरागिणी. साप नुसता दिसला तरी भल्याभल्यांना घाम फुटतो. इवलूसे पिल्लू जरी निघाले तरी सर्व घर बाहेर धावत सुटते. पण बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील एका सर्पमैत्रिणीने मानवी वस्तीतून तब्बल एकावन्न हजार साप पकडून त्यांना जंगलात सुरक्षित स्थळी सोडून जीवदान दिले आहे. या रणरागिणीचे नाव आहे वनिता बोराडे. वयाच्या दहाव्या वर्षांपासून त्या साप संवर्धनाचे काम करतात. महाराष्ट्रभर पहिली सर्पमित्र म्हणून त्यांची ओळख आहे. सध्या पावसाळा सुरू झाल्याने सापांचा वावरही वाढला आहे. त्यामुळे सापांशी दोस्ती करणाऱ्या वनिताताईच्या कार्यावर नागपंचमीच्या निमित्ताने दिव्य वऱ्हाडने प्रकाश टाकला आहे.
नमस्कार, मी सर्पमित्र वनिता बोराडे. नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेल्या पस्तीस वर्षापासून मी साप पकडते. खरं तर कुठला पुरस्कार किंवा कुठला कौतुक याच्यासाठी मी मी सुरुवातीला साप पकडले नाही तर किंवा या कार्याला सुरुवात केली नाही, परंतु मी कार्य काम करत गेले आणि जे लोकांमध्ये प्रबोधन आणि सापांचे जीव वाचवले त्याबद्दल एक्कावन्न हजारपेक्षा जास्त साप पकडून वनविभागामार्फत जंगलात सोडल्यामुळं India book of record, Guinness book of record, Asia book of record यांनी जगातील पहिली महिला सर्परक्षक म्हणून मला केंद्र सरकारचा राष्ट्रपती पुरस्कार नारी शक्ती हा पण मिळा प्रदान झाला आणि महाराष्ट्र शासनाचा छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस् पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. त्यानंतर आत्तापर्यंत असंख्य असे पुरस्कार मिळालेले आहेत. सर्पमित्रांना आतापर्यंत वनविभागामार्फत कुठलंही सहकार्य नाही आहे आणि खरं तर सर्पमित्रांचं ट्रेनिंग हे वनविभाग वनविभाग वनविभागामार्फत व्हायला पाहिजे आणि त्यांना ओळखपत्रसुद्धा मिळायला पाहिजे. म्हणून सर्पमित्रांनी आधी प्रशि प्रशिक्षण घेऊनच सर्पमित्र म्हणून समाजामध्ये काम केले पाहिजे, कारण आपला स्वतःचा जीवसुद्धा महत्त्वाचा आहे. आपण लोकांना जेव्हा वाचवतो तेव्हा स्वतःला पण वाचवणं गरजेचे आहे. म्हणून साप विषारी आहे का बिनविषारी आहे हे ओळखणं महत्त्वाचे आहे.
मी हरिभक्तपरायण सर्पमित्र डी भास्कर. वनिता बोराडे ह्या माझ्या धर्मपत्नी असून त्या जगातील पहिल्या महिला सर्परक्षक आहेत. सर्प संरक्षण, संवर्धन आणि नव्यानेच सापांचं जनजागरण करणारी जगातील पहिली महिला म्हणून त्यांना गिनीज वर्ल्ड रेकॉर्डने घोषित केलं आहे. भारत सरकारने सर्वोच्च नारी शक्ती राष्ट्रपती पुरस्कार दिला आहे, तर महाराष्ट्र राज्य शासनाने छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्काराने त्यांना गौरविलं आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि रमेशचंद्र बैस यांच्या हस्ते त्यांना राष्ट्रीय सेवा सन्मान आणि महाराष्ट्र जनगौरव पुरस्कार मिळाला आहे. भारतीय डाक विभागाने त्यांच्या कार्याच्या सन्मानार्थ त्यांच्या छायाचित्रासह साप हातात असलेलं छायाचित्र घेऊन टपाल तिकीट प्रकाशित केलं आहे. जागतिक पातळीवर शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी त्यांना सलग तिसऱ्यांदा नामांकन प्राप्त झालं आहे. म्हणून जगातील पहिली महिला जी सर्प संरक्षण, संवर्धन आणि संशोधन करते आणि सर्वोच्च नामांकन प्राप्त करते. मित्रांनो, यावर्षी मॅडमनी एक नवीन संशोधन हाती घेतलं आहे की अँटी snake venom ची प्रोवॅक्सिन त्या रिसर्च करतायत आणि ती सात महिन्याच्या गर्भार मातेला लागणार आहे, शिशूला लागणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ज्याला कोणाला सर्पदंश होणार आहे त्याला शहाण्णव तासाचा उपचारासाठी वेळ मिळणार आहे आणि या संशोधनाला डब्ल्यू एच ओची मान्यता मिळाली आहे. भारत सरकारने सुद्धा त्याला मान्यता दिली आहे आणि लवकरच महिला आणि बालकल्याण विभागामार्फत, आरोग्य विभागामार्फत महिला आणि शिशूंच्या कल्याणार्थ ही लस भारताच्या माता लसीकरण मोहिमेमध्ये समाविष्ट केल्या जाणार आहे आणि भविष्यात कुणालाही सर्पदंशापासून मृत्यू होणार नाही, तर जगातून सर्पदंशाचा धोका नाहीसा करण्याचं एक महत् कार्य सर्पमित्र वनिता बोराडे करतायत. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.